शिमगा म्हटलं की कोकण, कोकण म्हटलं की शिमगा. कोकण आणि शिमग्याचं अतूट नातं आहे. चाकरमानी दरवर्षी शिमग्यासाठी जय्यत तयारी करून आवर्जून गावी जातात. शिमग्याला गावागावात देवांच्या पालख्या फिरवल्या जातात. पंचक्रोशीमधून सर्वत्र मुख्य गावी या देवांच्या पालख्या येतात. पाच दिवस विविध कार्यक्रमांची उधळण सुरू असते. त्यामुळे सर्वत्र आनंदाचं वातावरण असतं. असाच अतिशय पारंपरिक शिमगोत्सव मंडणगड तालुक्यातल्या शिरगाव इथे पाहायला मिळतो. मंडणगडमधीलच कोन्हवली गावचा पालखी शरण सोहळा पाहायला लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. दरवर्षी शिरगाव येथे कोन्हवली पालखी शरण जाते आणि इथे येऊन गावामध्ये देवाची भेट घेतली जाते आणि घरोघरी ही पालखी फिरवली जाते. शिमग्याला देवाची पालखी नाचवणं, सोंग फिरवणं असे विविध खेळ इथे खेळले जातात आणि मोठ्या प्रमाणात चाकरमानी यामध्ये सहभागी होतात. असाच सुंदर असा पालखी शरण सोहळा कोन्हवली गावातर्फे सुद्धा साजरा करण्यात आला, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात कोन्हवली ग्रामस्थ सहभागी झाले होते.
सण शिमग्याचा आलाय रे आमच्या गावा.